हळद अनेक गंभीर आजारांवर रामबाण उपाय मानली जाते. हळद केवळ पदार्थांना रंग आणि चव देते असं नाहीये, तर ती आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. हळद तुम्हाला कॅन्सर, हृदयरोग, डायरिया, कावीळ, सर्दी, खोकला या सर्व आजारांपासून सुटका मिळवण्यासाठी काम करते. हळद रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवून हृदय निरोगी ठेवायला सुद्धा मदत करते. मग चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात की हळदी खाण्याचे नेमके कोणते फायदे आपल्याला दिसणार आहेत. सो नंबर 1 आहे हळद हृदयासाठी फायदेशीर. हो, कसं तर शरीरात उच्च कोलेस्ट्रॉल म्हणजे तुमच्या हृदयविकाराच्या झटक्यापासून स्ट्रोकपर्यंत कोणत्याही गोष्टीचा धोका जर तुम्हाला असेल, अशा परिस्थितीत हळदीसोबत कोलेस्ट्रॉलची पातळी राखली जाते. एका संशोधनानुसार तर असंही सांगितलंय की हळद खाल्ल्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळीवर परिणाम सुद्धा होतो. LDL कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करणं. हो, लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजेच LDL कोलेस्ट्रॉलला वाईट कोलेस्ट्रॉल म्हणतात आणि त्यामुळे हृदयाच्या गंभीर समस्या सुद्धा उद्भवतात. हळद जेवणात जास्त वापरल्यामुळे LDL कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि शरीरातील चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते, ज्यामुळे आरोग्य सुधारायला सुद्धा मदत होते. आता नंबर 2 आहे ऑक्सिडेशन पासून LDL कोलेस्ट्रॉलचं संरक्षण. एथेरोस्क्लेरोसिस तेव्हा होतो जेव्हा LDL cholesterol ऑक्सिजनसह प्रतिक्रिया देतं, ज्यामुळे ब्लड फ्लोला खरं तर अडथळा येऊ शकतो. हळद खाल्ल्यामुळे खरं तर ऑक्सिडेशन थांबतं, त्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित सुद्धा राहतं आणि रक्तवाहिन्या सुद्धा निरोगी राहतात. नंबर 3 आहे ट्रायग्लिसराईड पातळी कमी करतं. उच्च रक्तातील कोलेस्ट्रॉलसह उच्च ट्रायग्लिसराईड पातळी हृदयाच्या आरोग्यास धोका निर्माण करू शकते, त्यामुळे हे सुद्धा कमी करण्याचं काम हळदीमुळे होऊ शकतं, ज्यामुळे LDL cholesterol रक्ताभिसरण समस्या निर्माण करणं सोपं होतं. हळदीमुळे खरं तर हे नियंत्रणात ठेवायला मदत होते. आता हळदीचा वापर कसा करावा? तर हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी रोज भाज्यांमध्ये तुम्ही हळदीचा वापर करू शकता. तसंच रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास दुधात तुम्हाला चिमूटभर हळद टाकून प्यायचे. याशिवाय रोज 1 कप ग्रीन टी प्यायल्याने उच्च कोलेस्ट्रॉलची पातळी कमी व्हायला मदत होते. So that's all. रोजच्या स्वयंपाकात वापरली जाणारी हळद आपल्या आरोग्यासाठी केवढी फायदेशीर आहे हे मी या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.